तर नमस्कार मित्रांनो, मिस्टर गाडीवाला टॉय शॉप मध्ये आपलं स्वागत आहे. आज सगळ्यांचा लाडका chenglya उर्फ शुभम, त्याला chenglya म्हणून सर्वजण ओळखतात, पण त्याचं खरं नाव शुभम आहे. पण शुभमच्या पाठीमागं म्हणजे पडद्याच्या पाठीमागे एक हिरो असतो, तसं हिरो आमचे दादा विजय, हा, विजय शिंदे त्यांचं नाव आहे. चंगळ्याला काही कारणास्तव त्याच्या राहत्या गावी प्रॉब्लेम येत होता, तर दादांनी स्वतः चंगळ्याला धनकवडीला घेऊन आले. चंगळ्यासोबत अनेक जणांची त्यांनी सविस्तर मिटिंग घेऊन चंगळ्याबद्दल पुढे फ्युचरमध्ये तो काय करणार आहे याचं संपूर्ण प्लॅनिंग विजयदादा करत आहेत. तर खरंच प्रत्येक हिरोच्या मागं एखादा पडद्यामागचा हिरो असतो आणि तो हिरो म्हणजे आमचे विजयदादा. विजयदादांना मला फक्त एवढं सांगायचं की दादा, चंगळ्याच्या पाठीमागं तुम्ही सदैव असंच राहा आणि या चंगळ्याला महाराष्ट्राचा सुपरस्टार करा. सूरजला ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं, त्याच प्रकारे चंगळ्याला सुद्धा ही लोक घेतील, कारण ही लोक खूप प्रामाणिक आहेत. आपली लोक जेवढं प्रेम देतात तेवढं वेळ आल्याच्या नंतर प्रेमही काढून घेतात. त्याच्यामुळे मला फक्त सांगायचं की याचं प्रेम सदैव टिकून राहण्यासाठी त्याचा सपोर्ट आणि त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तो सपोर्ट तुम्ही करताल ही आशा बाळगतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.